नमस्कार फ्रेंड्स, Funtech World मध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आप आपण एस बी आयमध्ये पी ओ पदाची भरती निघालेली आहे त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर माझा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण भारतीय स्टेट बँकेत प्रोबेशनरी ऑफिसर पदाच्या सहाशे जागांची भरती या ठिकाणची माहिती घेणार आहोत आपण. यामध्ये सहाशे जागांची रिक्रुटमेंट आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर यासाठी अर्ज करू शकतो किंवा जे उमेदवार पदवीच्या अंतिम वर्ष सेमिस्टरमध्ये आहेत ते देखील अर्ज करू शकतात. ॲपेरिंगमध्ये आपण पण अर्ज करू शकतो. वयाची अट एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एकवीस ते तीस वर्षे वय असावे. यामध्ये रिझर्वेशन कॅटेगरीसाठी एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात कोण्याही राज्यात असू शकते. Fees general E W S आणि ओ बी सीसाठी सातशे पन्नास असेल आणि एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डीसाठी फीस नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ही आहे. पूर्वपरीक्षा आठ आणि पंधरा मार्चच्या दरम्यान किंवा त्या तारखेला होईल. मुख्य परीक्षा एप्रिल मे दोन हजार पंचवीस. प्रिलिम प्री एक्झामिनेशनचे रिझल्ट आल्यानंतर मेन एक्झामिनेशन जे सॅटिस सिलेक्ट होतील त्यांच्यासाठी एप्रिल मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांची एक्झामिनेशन ठेवण्यात येईल. तर आपण या ठिकाणी जाहिरात पाहूयात आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या ठिकाणाहून आपण क्लिक करून ऑनलाईन अर्ज करू शकता आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पण मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी जाहिरात पाहूयात. ऑनलाईन रजिस्ट्रेशन सत्तावीस बारा दोन हजार चोवीस ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत करता येतील.
यामध्ये कॅटेगरी वाईज वॅकन्सीज दिलेल्या आहेत. रेग्युलर वॅकन्सीजचे आपण भरायला पाहिजे. त्यामध्ये एस सीसाठी सत्त्याऐंशी आहेत, एस टीसाठी त्रेचाळीस आहेत, ओ बी सीसाठी एकशे अठ्ठावन्न, ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावन्न, अनरिझर्वड म्हणजे ओपनसाठी दोनशे चाळीस, टोटल अशा पाचशे शहाऐंशी जागा आहेत. आणि पी डब्ल्यू डीसाठी सहा, सहा, सहा आणि सहा. टोटल वॅकन्सीज एस सीसाठी सत्त्याऐंशी, एस टीसाठी सत्तावन्न, ओ बी सीसाठी एकशे अठ्ठावन्न, ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावन्न, अनरिझर्वडसाठी दोनशे चाळीस अशा सहाशे जागा आणि पी डब्ल्यू डीसाठी दहा, सव्वीस, सहा, सव्वीस. या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन सत्तावीस बारा दोन हजार चोवीस ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत करता येतील. पेमेंट फीस या तारखेमध्ये करायची आहे आपल्याला. आणि download of preliminary examination call letters हे आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या आपल्याला मिळून जाईल आणि आपण एक्झामिनेशन हॉल तिकीट आले की त्या तारखेला द्यायची आहे. फेज वनमध्ये ऑनलाईन प्रिलिम प्रिलिमिनरी एक्झामिनेशन आठ आणि पंधरा मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान होणार आहे किंवा या तारखेलाच होईल. त्याचा रिझल्ट आपल्याला एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. त्यानंतर download of main examination call letter हे दुसरा आठवडा एप्रिलचा दोन हजार पंचवीसमध्ये येऊन जाईल आपल्याला. Phase second online main examination April May दोन हजार पंचवीस जी एक्झामिनेशनची डेट जाहीर होईल त्या दिवशी आपल्याला एक्झाम द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यानंतर आहे फेज तीन, आपल्याला सायकोमेट्रिक टेस्ट आहे मे जूनमध्ये दोन हजार पंचवीसच्या. इंटरव्ह्यू आणि ग्रुप एक्सरसाइजेस ते मे जूनमध्येच राहणार आहे. Declaration of final results May जूनमध्येच राहणार आहे. Pre examination training for S C, S T, O B C, P W B D कॅन्डिडेट्ससाठी download of call letters for pre examination training January February दोन हजार पंचवीस.
ट्रेनिंगसाठीचं चालू आणि conduct of pre examination training February दोन हजार पंचवीस. Eligibility criteria, age limit as per the guidelines एक चार दोन हजार चोवीस, not below twenty one years and not above thirty years. Other backward क्लासेससाठी, O B सीसाठी नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. त्यामध्ये तीन वर्षे एक्सटेन्शन म्हणजे पिरियड्स आपल्याला वाढून भेटेल तीन वर्ष. एस सी एस टीसाठी आपल्याला पाच वर्ष वाढून भेटतील. पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी आपल्याला दहा वर्ष. त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. अनरिझर्वड कॅटेगरी ई डब्ल्यू एससाठी दहा वर्ष, P W D O B सीसाठी तेरा वर्ष आणि P W D D B D S C S टीसाठी पंधरा वर्ष आणि एक सर्व्हिसमॅन असेल तर त्यांना पाच वर्ष. तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. यामध्ये आपल्याला examination phase one preliminary examination English language चाळीस क्वेश्चन्स चाळीस मार्कासाठी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तीस क्वेश्चन तीस मार्कासाठी आणि रिझनिंग ॲबिलिटी तीस क्वेश्चन तीस मार्कासाठी, म्हणजे असे एकूण शंभर मार्क्स आहेत. फेज सेकंडमध्ये मेन एक्झामिनेशनला यामध्ये रिझनिंग अँड कम्प्युटर ॲप्टिट्यूड चाळीस क्वेश्चन चा साठ मार्कासाठी, डाटा ॲनालिसिस इंटरप्रिटेशन यामध्ये तीस क्वेश्चन साठ मार्क्ससाठी, general awareness economic banking knowledge साठ क्वेश्चन साठ मार्क्ससाठी, इंग्लिश लँग्वेज चाळीस क्वेश्चन वीस मार्कासाठी, असे एकूण क्वेश्चन एकशे सत्तर आहेत आणि मॅक्झिमम मार्क्स त्यामध्ये दोनशे आहेत. Descriptive papers, communication skill, emails, reports, situation analysis and precis writing यामध्ये पन्नास मार्क्स आहेत. टोटल अडीचशे मार्कांचा पेपर राहील. त्यामध्ये फेज तीनमध्ये comprise of psychometric test, group exercise, personal interview यामध्ये psychometric test maximum marks, group exercise वीस, इंटरव्ह्यू तीस आणि टोटल पन्नास मार्क्स असतात. Final selection, the candidate will will have to qualify both in phase second and phase third separately. The marks obtained in main examination phase second both in the objective test and the descriptive test will be added to the marks obtained in phase third for preparing the final merit list.
Thanks for watching.